जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार तालुक्यातील नगरपालिकांतील कंत्राटी सफाई कामगारांच्या लोकप्रतिनिधींनी समस्या न सोडवल्याने नोटाला मतदान करण्याचा निर्णय. नंदुरबार तालुक्यातील व शहरातील नगरपालिकेअंतर्गत असलेल्या जवळपास दोनशे पन्नास ते तीनशे कंत्राटी सफाई कामगार यांच्या समस्या मागील चार ते पाच वर्षापासून कोणत्याही लोकप्रतिनिधींनी जाणून न घेत त्याच्यावर उपाय न केल्यामुळे उद्या नोव्हेंबर वीस रोजी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या मतदानात नोटा या चिन्हावर मतदान करण्याचा निर्णय घेतला असून, यासंदर्भात कंत्राटी सफाई कामगार संघटनेचे अध्यक्ष रमेश वाघ, उपाध्यक्ष गणेश भील, सागर साळवे, आकाश ठाकरे, कपूर भील, सुशील सोनवणे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. तसेच यांच्या समस्या न सोडवल्या गेल्याने त्यांच्यावर नोटाला मतदान करण्याची वेळ आली असल्याचे देखील यावेळेस त्यांनी सांगितले आहे. त्यांच्या समस्यांवर कोणताही उपाय व निर्णय न घेतल्याने कंत्राटी सफाई कामगारांच्यातर्फे हा निर्णय घेण्यात आला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, आम्ही नंदुरबार नगर परिषद कंत्राटी सफाई कामगार. आम्ही गेल्या काही वर्षापासून नंदुरबार नगर परिषदमध्ये कंत्राटी सफाई कामगाराचे काम करीत आहेत. आम्हाला आजपर्यंत कुठल्याही राजकीय नेता किंवा कुठल्याही पक्षाचे नेते आले नाही भेटायला की विचारपूस केली नाही की तुमच्या काही समस्या आहेत की काय नाही. आमच्यावर दैनंदिन मक्तेदारांकडून अत्याचार होतात, जसे की आमचे वेतन दिलं जात नाही टायमावर आणि आठवडा सुट्टी दिली जात नाही, जसं की आमच्या आरोग्यासाठी काही केलं जात नाही. म्हणून आम्ही यावर्षी ठरवलेलं आहे की उद्या वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान आहे, म्हणून आम्ही सर्व युनियनच्या लोकांनी ठरवलं की आम्ही नोटा दाबू. आमच्यामध्ये अडीचशे लोक आहेत सहभागी, आमच्या नंदुरबार तालुक्यात अडीचशे लोक आहेत सहभागी. आणि आम्ही त्यांना पण सांगितलं की आपल्या परिवारमध्ये पण सांगा की आपले जे अत्याचार होत आहेत त्याच्यासाठी आपल्या परिवारालाही जागृत करा की नोटा दाबा.